दिवसभर घरातच असतेस, बाहेर जाऊन बघ, मग तुला कळेल बाहेर किती कॉम्पिटिशन आहे. पैशाची किंमत काय असते ते बाहेर गेल्यावरती तुला कळेल. नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया नवरा बायकोमध्ये चाललेला छान असा संवाद. हा संवाद प्रत्येक गृहिणीच्या मनाला भावणारा आहे, कारण नवरा तिला विचारतो, तू दिवसभर घरातच तर असतेस, करतेस काय? त्यावर शेवटी बायको सहनशीलता ठेवून नवऱ्याला समाधानकारक उत्तर देते. थोड्या वेळापूर्वी खऱ्या आयुष्यात आम्हा दोघा नवरा बायकोंमध्ये काहीसा असाच संवाद चालू होता. 2-3 दिवस साफसफाईचं काम करून दमल्यावर नवऱ्याला सहज म्हणाले, किती काम करते मी दिवसभर आणि त्यात बाळाची गडबड, कंटाळा येतो कधीतरी. नवऱ्याला सांगायचा हाच हेतू होता की त्याने म्हणावं, हो ग, खूपच पसारा पडला होता, तू किती छान आवरलंस सगळं. परंतु लगेच नवऱ्यानं दिलेलं उत्तर, 4 भांडे, 4 लाद्या, 4 चपात्या करतेस तरी एवढी दमतेस, दुपारचा वेळ असतो, झोपा काढतेस, मग ह्या व्यतिरिक्त दिवसभर करतेस तरी काय? उद्यापासून मी घरी राहतो, तू कामाला जा. आपल्या आयुष्यामध्ये 4 हा आकडा इतका का महत्त्वाचा आहे? 4 चपात्या, 4 भांडे आणि शेवटी 4 लोक काय म्हणतील हे वाक्य आयुष्यभरासाठी पाचवीला पुजलेलं असतं. असो, मी घरी राहतो, तू कामाला जा, हे ऐकून खरं तर हसू आलं, कारण की थोड्या वेळापूर्वी काम करत असताना नवऱ्याने पाणी मागितलं होतं. मी काम करते, तुम्ही उठून पाणी घ्या असं म्हणल्यावर मी दमलोय, तूच आणून दे असं म्हणणारा नवरा घरात राहून काय जबाबदारी घेणार, असा विचार करून मी पण लगेच उत्तर दिलं, ठीक आहे, तुम्ही जेवढं कमावता तेवढ्या पगाराची नोकरी मला शोधून द्या. तुम्ही त्या पगारात घर सांभाळता, मी पण सांभाळू शकते. आता हसू ह्यासाठी आलं होतं, एक गृहिणी, एक स्त्री घर आणि बाहेरचं काम दोन्ही सांभाळू शकते. घरामध्ये प्रत्येक काम जोखमीने, जबाबदारीने आणि सहनशीलतेने करते. काही चुकलं तर ओरडाही खाते. हे नवऱ्याला जमेल का हो? दोघांमधला हा संवाद पाहून मैत्रिणीने शेअर केलेला एक संवाद चटकने आठवला आणि तो संवाद अगदी माझ्याशी मिळता जुळता होता. तेव्हा मी विचार केला, हा संवाद माझ्याशीच नाही तर प्रत्येक गृहिणीशी मिळता जुळता आहे. हा संवाद तुम्हा प्रत्येकीच्या मनाला नक्कीच भावेल, त्यामुळे छोटासा संवाद शेवटपर्यंत नक्की ऐका. एक उच्च शिक्षित नवरा आपल्या बायकोला एके दिवशी समजावून सांगत होता की तू पैसे कमावून बघ आणि मग तुला कळेल की पैसा कसा खर्च करावा. मी तुला आज एक दिवस देतो, घराच्या बाहेर निघ आणि बघ किती स्पर्धा चालू आहे, काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी. तीही एक शिक्षित बायको, एक आई आणि एक सून होती. ती बाहेर निघाली आणि दिवसभर फिरत राहिली, खूप माहिती घेतली आणि घरी आली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सासू सासरे यांना वेळेला नाश्ता, जेवण, मुलांचा डब्बा, वेळेला शाळेत पाठवणे, नवऱ्याला डब्बा, त्याच्या आवडीचा नाश्ता, जेवण बनवले आणि खोलीत गेली. नवरा म्हणाला, आज कळाले असेल मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे, पैसे कमवणे किती अवघड आहे, पण तू फक्त घरातच बसतेस.
तिने एक स्मित हास्य केले आणि एक लिस्ट त्यांच्या हातात दिली. त्यात तिने घरात घालवलेले अनेक वर्ष आणि घरातील कामाचे मार्केटमध्ये जी किंमत मोजली जाते त्याचा ताळेबंद दिला. नवऱ्याला एकदम घामच फुटला ज्यावेळेस त्याने वाचायला सुरुवात केली. सर्वात अगोदर तिने लिहिलं होतं, मुलांचा सांभाळ आणि त्यांना संस्कार लावणे, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात, सॅलरी रुपये 15,000 रुपये. घरातील पसारा जागेवर ठेवणे आणि घरकाम करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात, सॅलरी रुपये 10,000 रुपये. सर्वांची आवड निवड बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये कुक म्हणतात, सॅलरी रुपये 10,000 रुपये. त्यानंतर तिने लिहिलं होतं, घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ the guest बोलतात, सॅलरी रुपये 5,000 रुपये. असा तिने नवऱ्याकडे महिन्याचा रुपये 50,000 रुपये पगार या हिशोबाने वर्षाला 6 लाख रुपये आणि गेल्या 25 वर्षात जे काम केलं त्या कामाचे 1.5 कोटीची मागणी केली. मग त्याचे डोळे खडकन उघडले. ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभर विचार न करता माझ्या घराला वेळ दिला, ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधूनही न मिळणारी होती. तात्पर्य एवढंच की ज्यावेळेस एक शिक्षित स्त्री घरी बसते त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते. तिला माहिती असते, आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा विचार करू त्यावेळेस आपल्याच मुलांचे भविष्य अंधारात लपलेले असेल. कारण एक आईच चांगले संस्कार मुलांना देऊ शकते, चांगले लक्ष देऊ शकते. मित्रांनो, महिलांच्या त्यागाची दखल घेणं सुद्धा गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषाच्या संसारामध्ये काहीच त्याग नाही. पुरुषाचाही त्याग असतो, परंतु त्याचा त्याग दिसून येतो. परंतु महिलांच्या त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये बऱ्याचदा किंमत नसते. प्रत्येकाच्या संसारामध्ये नवरा आणि बायको दोघांचीही भूमिका महत्त्वाची असते, परंतु बायकोच्या भूमिकेकडे लक्ष दिले जात नाही. कुणी लिहिला माहीत नाही, परंतु वाचल्याच्या नंतर किंवा मग ऐकल्याच्या नंतर लगेच असं वाटतं, हा संवाद तर माझ्याच आयुष्याशी निगडीत आहे. प्रत्येक गृहिणीने हा संवाद वाचल्याच्या नंतर किंवा ऐकल्याच्या नंतर तिलाही असंच वाटेल. हा छानसा संवाद माझ्या मैत्रिणीने तिच्या पोस्टला शेअर केला होता. आमच्या दोघा नवरा बायकोंमधला संवाद झाल्याच्या नंतर मला चटकने आठवलं की हा संवाद अगदी माझ्याशी मिळता जुळता आहे. त्यामुळे म्हटलं चला या संवादासोबत हा छोटासा संवाद पण तुमच्यासोबत शेअर करावा. हा संवाद ऐकल्याच्या नंतर तुम्हालाही माझ्यासारखंच तुमच्या आयुष्याशी निगडीत आहे असं वाटेल. चला तर मग हा संवाद शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक कमेंट, एक लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.